कांद्याची पट्टी एक लाख दहा हजार ओभो एक लाख दहा हजार आणि तरी साधा एवढं तर राहतो अरे वरचे हजार खर्च करायला काय कर अर्थ नाही तुला साधा भाऊ ना कावा शिलटेवानी करतो भाऊ मग काय येऊ आपलं बरे एक काम कर मी काय म्हणतो तू फक्त आपची सोय कर कोंबडीचा आपण बघू काय की नाही मग काय कोंबडी कोंबडी लावली ते सकाळपासून मध्ये चालले अरे अरे म्हणजे तुम्ही मस्त खाऊन पिऊन आला असता आणि आमच्याकडे लगेच झाला असं चहा पासून सकाळपासून नाही सांगू मला द्या पैसे चला जायचं अरे सगळ्यांना फुकट खायचा आता तुम्हीच राहिले होते अरे नुसतीच दिसायला एक लाख दहा हजार दिसते सकाळपासून चहा वरे लोकांचे दिलेले घेतलेले सगळे देऊन टाकलेत ना नांगरेठी बावीसशे दोन अकराचे चव्वेचाळीसशे सतराशे रोटा झाले चौतीसशे चौदाशेने सारे पाडायचे अठ्ठावीसशे ना दिले सहाशे कमी कांदे काढणीचे अकरा हजारांनी लागोडीचे उष्णे घेतलेले द्यायचे वसंचे अजून ते संजू खांगटाचे द्यायचेत घ्यायचे अरे राहिलं काय त्याच्यात बारा साडे तेरा हजार रुपये शहाण्णव साडे शहाण्णव तर खर्च झालाय अरे श्यामा सगळेच खाल टापलेले आहेत आहे ना मार्केट मध्ये गेलं आपलाच कांदा आपण असा भोताळणी बघायचा गोण्याच्या बोकाने उभे राहते लाखानी कांदे ढकली ते चाललाय नि लाव तीनशे चारशे यांच्या बापाचा आहे सहाशाला थांबला सदा आशे निघाले भामट्यावणी आपल्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार नाही बाबा आपल्याला मुस्ती नावाला लोकशाही आहे बोकंडी बसलेली आपल्या दूध पंचवीस तांभाते झाला राडा भाव वाढले का वाटोळे झाले संत्र्याचं काय झालं तीनशे चारशेला कॅरेट आता भाव वाढेन ते थेट आपले इकडं तिकडं गेला माल का झालाच हारभरायची झाल ती चार कट्टे पाच चारशे नी डाळ ऐंशी रुपये नव्वद रुपये अरे हॉटेलमध्ये मी सळीवर थोडा कांदा मागायला गेल ना त्याचे बी आडे तिडे पैसे लाविते आणि एपट्टीत साडे तेरा हजार अरे बायकोची चप्पल फाटली रे दोन महिने झाले खालून तुटली खालून टाचे मारून वापरी ती फोरा मारलाय तिने खोरापनी केली आमचं काय धरलंय त्याच्यात अरे बळी राजा बळी राजा म्हणता बळी राजाला लाईट आठ ते बारा बारा ते आठ चार ते आठ खाली तिडूक येत आहे का इचू येतोय रात्र पाणी भरा पाठ पाणी भरा आणि तुम्ही मालाला तीनशे चारशे भाव बळी राजा म्हणायचे त्याच्या मोक पाय देऊन त्याचा बळी घ्यायचं काम चाललंय अरे किती गेला नुसतं फक्त वापरून घ्यायचं काम चाललं नको खोचू अ डेप्युटी खातायची नाही गोष्ट आज पंजाप करीत आहे एक दिवस तरी त्याला त्या आपल्या काष्टाची आहे ना किंमत कळन तू आपलं काहीतरी चांगलं वाईट जा चला पार्टीला जाऊ चला भाऊ चुकला नको चुकायचं नाही जाऊ जा द्या अरे किती फाटी असले ना शेतकरी इतकं मनपणच मोठे नाही चला काय तू नाही पार्टी नको काय नको एक कर तू काय कर घरून डाबा घेऊन ये बर का जा तू तुझ्या घरून डाबा घेऊन ये मी घरी फोन करून सांगतो माझ्या घरून डाबा घेऊन ये मी सदा घेऊन त्याच्या वावरामध्ये येतो मस्त तिथं पार्टी करू करू आणि तोच ह्या बुट्टीनं फोडू